नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व बारा मध्ये अकराव्या दिवशी आपल्याला दोन्ही सामने एकतर्फी पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, एकतर्फी झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर बेंगलुरू बुल्स संघाने हरियाणा स्टीलर्स संघावर चाळीस तेहतीस असा तब्बल सात गुणांनी दणदणीत विजय मिळवला. बेंगलुरू बुल्स संघाकडून अली रेझा बारा रेड पॉइंट, योगेश दहिया सहा टॅकल पॉइंट, दीपक शंकर पाच टॅकल पॉइंट, आशिष मलिक पाच रेड पॉइंट यांनी चांगली खेळी करत बेंगलुरू बुल्स संघाला मोठा विजय मिळवून दिला. तर हरियाणा स्टीलर्स संघाकडून शिवम पटारे सात रेड पॉइंट, मयंक सैनी सहा रेड पॉइंट, राहुल हरी तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये बेंगलुरू बुल्स संघाचा योगेश दहिया हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. या सामन्यामध्ये बेंगलुरू बुल्स संघाने हरियाणा स्टीलर्स संघाला पहिल्या चार मिनिटं बत्तीस सेकंदातच ऑल आउट केलं. हा प्रो कबड्डी लीग पर्व बारा मधील सर्वात फास्ट ऑल आउट ठरला आहे. एकतर्फी झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटना पायरेट संघाने पुणेरी पलटण संघावर अठ्ठेचाळीस सदतीस असा तब्बल अकरा गुणांनी दणदणीत विजय मिळवला. पटना पायरेट संघाकडून अयान एकवीस रेड पॉइंट, दीपक सिंग तीन टॅकल पॉइंट, अंकित जागलान तीन टॅकल पॉइंट, नवदीप तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पुणेरी पलटण संघाकडून सचिन तवर सहा रेड पॉइंट व प्रो कबड्डी लीग बारा मध्ये पदार्पण करणारा आपला मराठमोळा अभिषेक गुंगे पाच रेड पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. या सामन्यामध्ये पटना पायरेट संघाचा अंकित जगलान हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर बेंगलुरू बुल्स संघाचा दीपक शंकर हा Emerging Player of the Day या पुरस्काराचा मानकरी ठरला. अंकित जगलान याने प्रो कबड्डी लीग मध्ये दीडशे टॅकल पॉइंट्सचा टप्पा पूर्ण केला, तर आपला मराठमोळा शिवम पठारे याने प्रो कबड्डी लीग मध्ये तीनशे रेड पॉइंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, झालेल्या या सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.